श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ब्लॉग विश्रीमध्ये मी श्रीकांत अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आहेत माझे मित्र जितेंद्र सपकाळे. आता मी नाव त्यांचं सांगूनच दिलं, पण तरी पण जितू भाऊ आम्ही त्यांना प्रेमाने बोलतो. तर जितू भाऊ जितू भाऊ तुम्ही तुमची आणि माझी ओळख जवळजवळ दोन वर्षापासून आहे. तर तुम्ही पण म्हणजे एक हे एक माझे सबस्क्रायबरच होते आणि अशीच त्यांनी मला कॉल करून आमची गाठभेट झाली आणि त्याच्यानंतर थोडे विचार जुळले आणि मला मेहनतीची सवय, तशीच ह्यांना पण मेहनतीची सवय, त्याच्यामुळं आमचे कॉन्टॅक्ट जरा जवळ येऊन आमची एक चांगली मैत्री झाली. तर ओला उबरमध्ये आपल्याला डेलीचेच भरपूर सारे ड्रायव्हर भेटतात, त्याच्यापैकी चांगला ड्रायव्हर म्हटलं तर जितू भाऊंना मी समजतो. तर जितू भाऊ, तुम्ही याच्या अगोदर काय काम करत होते, तर हे पहिल्यांदा मला थोडक्यात सांगा.
मी हे चालू करायच्या अगोदर डिलिव्हरीची कामं करत होतो, बिग बास्केट, झोमॅटो, स्विगी.
हम्म. अच्छा, ते किती वर्ष कामं केली तुम्ही
हम्म. ते जवळपास एक चार पाच वर्ष केले.
आणि त्याच्यामध्ये कसं होतं अर्निंग म्हणजे?
त्याच्यावर आपण जितकं जसं असं जितकं पळलं तितकं पैसा प- होत होते. म्हणजे तरी बी तिकडं सी पेट्रोल वगैरे जाऊन हजार बाराशे रुपये सुटत होते दिवसाचे.
हम्म. दिवसाचे राहायचे तुम्हाला
त्यासाठी बारा चौदा तास द्यावे लागत होते.
द्यावं लागायचं. आणि मी काम म्हणजे उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ते टू व्हीलरवरतीच तुम्हाला फिरावं लागायचं.
हा, टू व्हीलरवरच तेवढं.
बर. आणि मग त्याच्यानंतर ना मग कसं काय वाटलं तुम्हाला की बाबा ह्या ओला उबर किंवा टॅक्सी बिझनेसमध्ये उतरावं म्हणून?
नाही, असं कंटिन्यू वापरत असताना दिसत होतं येलो प्लेटच्या गाड्या वगैरे, माहिती होतं की ओला उबर आहे.
हम्म.
मग बघितलं असंच की आता कुठपर्यंत टू व्हीलरवर फिरायचं म्हणून अशी चौकशी करत राहिलो.
हम्म.
दोन चार जणांना भेटलो, कोणी पॉझिटिव्ह सांगायचं तर कोणी निगेटिव्ह सांगायचं.
हम्म.
मग त्याचे तुमचे व्हिडिओ पण बघत होतो बऱ्यापैकी.
बर,
त्याच्यात तर तुमचं तुम्हीच पण सांगत होते. मग असंच थोडंसं सर्च करून घेतली मग गाडी.
गाडी घेतली पहिले तुमची. तर मित्रांनो, यांच्याकडे दोन गाड्या आहेत आता. एक त्यांनी स्टार्टिंगला वॅगनार घेतलेली, नंतर ऑरा घेतलेली. तर बरं, त्याच्यानंतर ना तुम्ही तुम्हाला आता पुण्यामध्ये किती वर्ष झाले म्हणजे आलात तुम्ही?
पुण्याला जवळपास मी दोन हजार सतराला आलो होतो.
बर, सतरा पासून
आणि तेव्हापासून म्हणजे एक तीन आणि पाच आठ वर्ष झाले.
हम्म जवळजवळ आठ वर्ष झाले नाही कात्रज नरे त्या साईडला राहतात. तर आता तुम्ही म्हणजे पहिलं स्विगी झोमॅटो ऑनलाईन करायचा ना, आता हे ओला उबर म्हणजे एकदम उन्हातून तुम्ही डायरेक्ट एसी मध्ये आला, तर तुम्हाला हा बिझनेस तुमच्या दृष्टिकोनातून कसा वाटतो? कारण प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो काम करण्याचा.
हम्म.
मला आवडतं म्हणजे मला तर माझा हा बिझनेस एक नंबर वाटतो, कारण मला ह्याची आवड आहे. तर तुम्ही म्हणजे मजबुरी म्हणून आला का तुम्हाला आवड आहे म्हणून आला, की तुम्ही कसं काय ह्या बिझनेसमध्ये एंट्री केली? ते तुम्ही सांगितलं गाड्या वगैरे दिसतात, पण तुमचा अनुभव सांगा की म्हणजे हा बिझनेस तुम्हाला आता कसा वाटतो?
बिझनेस छान आहे. आपण अ, समजा जर अ, तुमची बारा ते चौदा तास द्यायची इच्छा असली तर बिझनेस आहे, बिझनेस नाही असं नाही आहे.
हम्म. हम्म.
बिझनेस आहे आणि तशी ड्रायव्हिंग करायची बी हौस होती अगोदर, तर मला काही गाडी चालवता येत नव्हती. गाडी घेतल्यानंतरच चालवायला शिकलो, त्यामुळे आवड तर होतीच फोर व्हीलर चालवायची.
हा, म्हणजे मी तर ऐकलं की म्हणजे तुम्ही सांगितलं होतं की तुमची गाडी ही शोरूम मधल्या माणसांनीच तुम्हाला घरी डिलिव्हरी दिली म्हणून.
हो, शोरूम मधल्या माणसानेच, म्हणजे मला चालवताच येत नव्हती. मी गाडी बुक केली आणि ड्रायव्हिंग क्लास लावला.
<laughs>
त्यामुळे ज्या वेळेस गाडीची डिलिव्हरी भेटली त्यावेळेस अ, तर शोरूमवाल्यानेच घरी आणून दिली.
आणि ह्यांचा मला एक कॉल आठवतो मित्रांनो, की म्हणजे शिवाजीनगरला होते आणि ह्यांना हा ह्यांना वाकडेवाडीवरनं भीमाशंकरची ट्रिप पडली.
वाकडेवाडी बस स्टँडला.
म्हणजे नवीन होते ह्या बिझनेसमध्ये, तर ह्यांनी मला पहिल्यांदा फोन केला की सर मला अशी अशी ट्रिप पडली, पण तिकडे भीमाशंकरला जायला खूप घाट आहे, तर काय करू मी, कसं करू मी, मला तर गाडी म्हणजे मी नवीनच गाडी. त्यांना मी सांगितलं बिंदास जावा तुम्ही, व्यवस्थित गाडी चालवा, काय नाही होत प्रॉब्लेम. तर त्यावेळेस त्यांनी म्हणजे मला कॉल करून पहिल्यांदा ट्रिप आलेले विचारलेलं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं आणि त्यांनी ती ट्रिप यशस्वीपणे पूर्ण करून रिटर्न पुण्यात आले होते. तर कसं म्हणजे आता हे सगळं ठीक आहे, तुम्ही तुम्हाला आवडतं, तुम्ही आता म्हणजे लोकलमध्ये काम करता की इंटरसिटीमध्ये काम करता, आणि कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला काम करायला आवडतं, म्हणजे लोकलमध्ये आवडतं की इंटरसिटीमध्ये का आवडतं?
आधी तर मी जशी जशी गाडी घेतली तसं लोकलमध्येच चालवली, म्हणजे एवढं काही माहिती नव्हतं.
हा, वॅगनार तुमची गाडी. हम्म.
आणि नंतरून मग इंटरसिटी मारला येते एक चालू झाल्यानंतर एक दोन, तर मग पुढे मग इंटरसिटीच मारायला लागलो, मग लोकल दिलं मारायचं सोडून दिलं.
म्हणजे तो पहिला काळ होता की रिझर्वेशनच्या बुकिंग असायच्या.
हा, तर रिझर्वेशन नेमकं त्यावेळेस चालू झाल्या होत्या आणि कंटिन्यू असायच्या, त्याच्यामुळं मग लोकलला चालवतच नव्हतो.
हा. हम्म.
मग तेच रिझर्वेशन बघून अ, गाडी दुसरी औरा गाडी घेतली मग परत.
हम्म हम्म. म्हणजे आता हे ह्यांची वॅगनार गाडी आहे, तो तो छोटा भाऊ यांचा चालवतो आणि ओरा गाडी यांच्याकडे असते. आणि डेली पुणे मुंबई आम्ही पुढे मागत असतो जास्त तरी <laughs> वेळेला, कारण मला पण इंटर मी लोकलमध्ये जास्त काम करत नाही, कधीतरीच करतो आणि इंटरसिटीमध्ये आम्ही असतो. तर तर मला जितू भाऊ हे विचारायचं तुम्हाला की तुम्ही ह्या बिझनेसमध्ये समाधानी आहात का?
हा, समाधानी. आता ग- अगोदर मी मी झोमॅटो वगैरे डिलिव्हरी करत होतो, तो चौदा चौदा तास तर बाहेर असायचोच.
हम्म.
त्याच्यामुळे आता कसं की आता निवांत असतोय, म्हणजे ट्रिप आली तर निघायचं, नाहीतर बस बसायचं.
म्हणजेच की मित्रांनो, ज्याला मेहनत करायची सवय तर तो मेहनत, हा पेशन्स आणि मेहनत, बरोबर बोलले, पेशन्स आणि मेहनत ज्याच्याकडे आहे ना तोच माणूस फक्त या बिझनेसमध्ये टिकू शकतो.
मेहनत आणि पेशन्स पाहिजेत.
बाकी आयुष्य आराम करायची सवय आहे किंवा निवांत उठायची सवय आहे किंवा मेहनत करायची इच्छा नाहीये, अशा लोकांनी या बिझनेसमध्ये नाही आलेलं कधी पण चांगलं. कारण मग कसं होतं की तुम्ही गाड्या तर घेता ह्याच्या त्याच्या बघून, त्या परंतु तुम्हाला गा बिझनेसबद्दल काहीच माहिती नाही आणि गाडी घेतल्यानंतर ना तुमचे ई एम आय जात नाही, तुमचं घर चालत नाही, तुमचं काहीच भागत नाही ह्या धंद्यामुळे. कारण तुमचं जे टायमिंग आहे काम करण्याचं ते एकदम चुकीचं आहे किंवा काम करण्याची पद्धत चुकीची आहे. त्याच्यामुळं तुमचं जर जे आपल्या प्राथमिक गरजा आहेत त्याच जर पूर्ण होत नसतील आणि तुमचे ई एम आय थकत असतील, बाकीच्या गोष्टी थकत असतील, तर तुम्हाला वाटतं की हा बिझनेस एकदम म्हणजे बिझनेस चांगला नाही आहे, बिझनेस खराब आहे, ह्याच्यामध्ये कुणीच येऊ नये, गाड्या घेऊ नये, म्हणजे असं हे तुमचं वैयक्तिक मत झालं. परंतु माझं वैयक्तिक मत आहे की म्हणजे मला आवडतं गाडी चालवायला म्हणून मी मला तर हा बिझनेस आवडतो, कधी सकाळ होईन, कधी गाडी काढेन मी, कधी बाहेर पडेल असं मला वाटतं. तसंच ह्यांचं पण आहे. आम्ही म्हणजे साडेतीन चार वाजता उठणारे माणसं आहेत दररोजचे, दररोज बारा तास, चौदा तास, पंधरा तास किती पण वेळ काम करायची तयारी आमची असते, आमच्याकडे पेशन्स आहेत म्हणून हा धंदा आम्हाला आवडतो. आणि ह्या सगळ्या जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर गाडी घेण्याचा कधी पण विचार करत जा, नाहीतर हे जर तुमच्याकडे नसेल तर नक्कीच दुसरा व्यवसाय एक ऑप्शन तुमच्याकडे जर असेल तर तो करावा. हे तर माझं वैयक्तिक मत आहे. तर मित्रांनो, मी आता यांची जस्ट अर्निंग चेक करत होतो की वीकली अर्निंग कशी होती यांची, कारण मी आम्ही मित्र तर आहोत पण मी कधी ह्याच्या अगोदर कधी चेक केलं नव्हतं. पण मला आज वाटलं, गाडीत बसलो होतो आम्ही, तर म्हटलं चला अर्निंग जितू भाऊची चेक करू. तर मला सुद्धा धक्के बसले ह्यांची अर्निंग बघून की म्हणजे पाठीमागचे तीन चार मै पाच महिन्यापूर्वीची मी अर्निंग बघितले, वाटलंच तर मी तुम्हाला इथं थोडीशी स्क्रीन रेकॉर्डिंग टाकतो. तर मेहनत करणाऱ्या माणसाला पैसे कधीच कमी पडत नाही, हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे जितूभाऊ हा कितीतरी आठवड्यांची अर्निंग आहे सत्तावीस हजार, तीस हजार, बत्तीस हजार, एकतीस हजार, ही यांची महिन्याची कमाई नाही मित्रांनो, तर आठवड्याची कमाई.
आठवड्याची.
आणि एवढा बिझनेस मी सुद्धा कधी केला नाही, कारण मी माझं कसं आहे, एक राऊंड मारला की मी आपला शांत बसतो, बाकीचा नाही करत. परंतु जितूभाऊंनी एवढी मेहनत केली की म्हणजे त्यांचा आठवडा एक सुद्धा पंचवीस हजाराच्या आतमध्ये नाहीये. तर हे बघून मला विशेष वाटलं. म्हणजे जो माणूस स्विगी झोमॅटोवरती किंवा जे बिग बास्केटवरती एक पंधरा वीस हजार रुपये दर महिन्याला कमवत होते, ते तीस तीस हजार रुपये एका आठवड्याला कमवत होते. म्हणजे आत्ता पाठीमागे आता आत्ताची कंडिशन ठीक आहे, म्हणजे पहिले तीस हजार पंचवीस हजार कमवत होते, पण आता ठीक आहे थोडंसं डाऊन आहे, म्हणजे पंचवीस हजाराच्या आतमध्ये आहे, पण तरी पण चांगले मेहनत करून चांगलं कमवत होते अजून पण. तर जितू भाऊ, मला हे विचारायचं, पाठीमागच्या आठवड्यांमध्ये आणि आत्ताच्या आठवड्यात म्हणजे आत्ताच्या महिन्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला बिझनेसमुळे, बिझनेसमध्ये?
बिझनेसमध्ये आता ते नवीन काहीतरी सेटअप चालू झाला वाटतं, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम यायला लागले.
बर.
आधी कसं डोळे झाकून उद्याची ट्रिप असायची, पण फिक्स असायची.
अरे म्हणजे तुमची ट्रिप उद्याची फिक्सच असायची. हम्म.
पण आता ते सेटअप चालू झाल्यामुळे धड त्यांचंही पोट भरत नाही आणि धड आपलंही पोट भरत नाही, अशी काहीतरी गंमत झाली.
बर, मग तुम्हाला नाही वाटत का सेटअप, आता भरपूर लोकांनी सेटअप मध्ये गाड्या लावल्यात, तर सेटअप मध्ये गाड्या लावाय तुम्हाला वाटत नाही का?
नाही, आता सेटअपमध्ये लावून तरी ते तिकडे जाऊन अटकायचं असतं मुंबईत, त्याच्यामुळे ते धड सेटअपवाल्यांचं बी पोट भरत नाही, धड आपलंही भरत नाही.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे. पण माझं तर असं म्हणणं आहे की म्हणजे सेटअप मध्ये गाड्या पण मित्रांनो हे आपल्याच लोकांच्या आहेत.
हो.
आणि हे कसं होतं की उबर म्हणजे ह्या ऑनलाईनच्या कंपन्या आहेत त्यांना फक्त पैसे पाहिजेत, कुठून पण पैसे द्या. मग सेटअप म्हणजे काय, हा एक वेंडर असतो, त्याच्या अंडर एक शंभर दोनशे तीनशे गाड्या असतात, त्या आपण लावलेल्या असतात, त्यांनी खरेदी केलेल्या नसतात, आपणच त्यांना पैसे द्यायचे, तेच कमिशन घेणार आणि फक्त हे पुढे उबरला देणार, उबर ह्यांना डॅशबोर्ड पूर्णपणे देणार आणि ह्या ट्रिप आपल्याला भेटणार. हा एक सेटअप असतो, तो जाऊ द्या, त्याच्यात काय आपल्याला पडायचं नाही. आपण एक प्रामाणिकपणे काम करतोय, प्रामाणिकपणे ज्या काय आपल्याला भेटतात तेच करायचंय. तर जितू भाऊ, बिझनेस वाढवण्यासाठी काय ऑप्शन आहे, तुम्हाला काय वाटतं?
बिझनेस वाढवण्यासाठी का ना आपलं सकाळी उठून साडेतीन चार वाजता उठून लॉग इन करायचं, दहा बारा तास दिले तर बिझनेस होतो, शंभर टक्के होतो.
हम्म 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 हम्म
गाडी क्लीन वगैरे ठेवायची, ड्रायव्हिंग व्यवस्थित, कस्टमरला रिस्पेक्ट द्यायची पहिलं तर.
हम्म हम्म
हां, त्यांच्या बॅग वगैरे थोडंसं हे होतं, पण काय लाजायचं नाही, कारण कस्टमर देवो भव म्हटलं तेवढं तर आलंच.
हम्म म्हणजे कस्टमरच्या बॅगा बिगा उचलल्या पाहिजे, तुम्हाला त्याची काय लाज वाटत नाही?
नाही, त्याचं आपलं आता कामच सर्व्हिस द्यायचं म्हटलं त्याच्यावर काय वाटणार आहे तेव्हा.
बरोबर. हम्म हम्म.
आणि इंटरसिटीची ट्रिप असेल तर काय वाटत नाही, पण समजा लोकल वगैरे असलं तर मग म्हणजे करायचं लोकल बी असलं तर.
कधी तुम्हाला असे अनुभव आहेत का? या किती वर्ष झालं तुम्ही गाडी चालवता?
आता दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले गाडी चालवता. दोन वर्ष तुमच्या दोन गाड्या आहेत, बरोबर? तर दोन वर्षात काय असा अनुभव आहे का कस्टमर सोबत भांडणं झाले किंवा काय झालं?
नाही, असा अनुभव नाही कस्टमर म्हणजे, कारण कस्टमर हा भेटतात, विचित्र कस्टमर भेटतात काय काय, पण मग ते शेवटून आपल्यालाच सांभाळून घ्यावं लागतं.
तुमचा पण नाही, माझा पण नाही. बरोबर. हां.
आणि आपण जर परत काय उलटं पालटं बोलले तर परत ते रेटिंग खराब करणार, हे ते बाकीच्या गोष्टी आल्याच.
हम्म हम्म हम्म.
मग तेवढा एक भेटला म्हणून सोडून द्यायचा.
ठीक आहे, म्हणजे थोड्या गोष्टी इग्नोर कराव्या पण लागतात.
हां,
जास्त स्ट्रिक्ट राहिलं तर कस्टमर काय आहे, म्हणजे मित्रांनो,
नाही तो प्रवास किती दोन तीन तास सोबत आपला राहणार आहे, त्यामुळे हा
बरोबर, हे इंटरसिटी करतो म्हणजे आमच्यासोबत आपल्यासोबत दोन तीन चार तास कस्टमर असतो, परंतु लोकलमध्ये जे कामं करतो आपण कस्टमरला खरंच रिस्पेक्ट दिला पाहिजे, कारण ते आहेत म्हणून आपण आहे, आपण आहेत म्हणून ते आहेत.
त्याच्यामुळं
प्रत्येकजण प्रत्येकावरती डिपेंड आहे.
त्याच्यामुळे प्रत्येकच वेळेस कस्टमरवरती ब्लेम करणं, कस्टमरला उलट उलट सुलट बोलणं किंवा रिस्पेक्ट न देणं, ह्या गोष्टी ठीक आहे, तेवढ्या पुरत्या रागारागामध्ये आपल्याकडनं घडून जातात. परंतु कधी कधी काय होतं, कस्टमर उतरल्यानंतर ना कस्टमरच्या हातात पण बरंच काय असतं. कस्टमरने एक उलटी सुलटी कंप्लेंट जर तुमच्या नावावरती टाकली, एकतर गाड्या आपण ओला उबर रॅपिडोच्या भरोशावरती घेतलेल्या आहेत, असं बरेच जण करतात, म्हणजे घेतात. पण जर त्याच जर ॲप्लिकेशनवरती जर कस्टमरने कंप्लेंट टाकली आणि ते जर आपलं ॲप्लिकेशन बंद झालं तर करणार काय? त्याच्यामुळं मी तर मग सांगेल की एवढं सजेस्ट करेन की कस्टमरला रिस्पेक्ट द्या, जेवढं शांत बसून ड्रायव्हिंग करता येईल तेवढे शांत बसून ड्रायव्हिंग करा, त्यां- त्यांना पण हॅप्पी करा, आपण पण हॅप्पी राहा. रेटिंग जर तुमचं चांगलं असेल तर अं, तुम्हाला कामाची कमी नाही.
बघा, असे असे दिवस होते माझे पहिले.
हे पहिलं असं जितू भाऊ काम करायचे बिग बास्केट, हे तरी स्विगी झोमॅटोचा आपला भाऊ आहे, पण अं, जितू भाऊंकडे बिग बास्केटमध्ये मोठमोठ्या थैल्या असायच्या ना?
हा, स्विगीत पण केलंय की काम.
अच्छा, स्विगीत पण काम केलेलं आहे.
हो, सगळीकडे काम केलं.
बर, तर तसं पाहिलं तर जितू भाऊचं वय खूप कमी, म्हणजे मी जितू भाऊपेक्षा एक दहा दहा वर्षांनी तरी क- कदाचित मोठा असेल. जितू भाऊचं वय कमी. बरं जितू भाऊ, आता म्हणजे पुढचं भविष्याचं प्लॅनिंग काय राहील तुमचं? म्हणजे अजून तुम्ही गाड्या घेणार आहे, पुढे जाऊन तुम्ही धंदा सोडणार आहे, म्हणजे कसं काय राहणार आहे आता फ्युचर? तर तसं कुणाला माहिती नसतं, पण एक प्लॅनिंग असतं बाबा की मला हे करायचंय, मला ते करायचंय. म्हणजे अं, ह्या धंद्यामध्ये ग्रोथ आहे का, असं काय वाटतं तुम्हाला? का म्हणजे अं, फक्त आपण काम करतोय आणि आपल्या सगळ्या गरजा भागतायत, का गरजा पण भागत नाहीत, काय वाटतं तुम्हाला?
आता तर जे काम करतोय त्याने गरजा भागतायत.
हम्म.
हम्म, पण भविष्याचा विचार केला तर अं, भविष्यात आता जोवर हे चालतंय तोवर चालू द्यायचं, मग अगदीच काय झालं तर मग दुसरं काहीतरी बिझनेस चालू करायचं.
हम्म. हम्म. बरं, शरीरासाठी कसं काय आहे, म्हणजे धंदा हा कसा वाटतो तुम्हाला? आता तुम्ही म्हणजे पहिले फोटो बघितले, तुम्ही एकदम लुकडे सुकडे होते, आता थोडीशी तब्येत बिब्येत झाली, तर म्हणजे कसं मॅनेज करायला पाहिजे?
हम्म. आता ते मॅनेज करायचं तर मीच विचार करतोय खरं तर. पण अं, आता लावू म्हणतोय जिम, लावायचीच आहे थोडंसं, मा एक दीड तास स्व- स्वतःच्या शरीराला दिलाच पाहिजे.
बरोबर आहे.
तो आता चालू करणार आहे मी पण. तर लय झालं, तब्येत भरपूर झाली.
हम्म. <laughs> तर बरोबर आहे मित्रांनो, हे आपलं काम जे असतं ते बैठे काम असतं आणि व्यायामाचा हा प्रत्येक ड्रायव्हर भावाने कमीत कमी तासभर जरी वेळ काढून व्यायाम करणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस आजार नवीन नवीन चालू होतात ते कंट्रोल करणं खूप अवघड जातं.
हो, तेच ना, मग परत हेच पुढे जाऊन धोक्याचं नको झालं पाहिजे, कारण अं, लयच वजन वाढलं म्हणजे सगळेच आजार येतात परत.
हो, त्याच्यामुळं येस, वजन वाढलं की आजार येतात. त्याच्यामुळं जेवढं आपल्याला काम करून आपल्या शरीराकडे पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी तर सजेस्ट करेन काम करा, पण एखादा तास तरी हम्म.
त्यासोबत तब्येतची बी काळजी घ्या, बाहेरचं खाऊ नका.
कारण ड्रायव्हर की बाहेरचं खावं लागतं, जेवढं करू आपल्याला घरनं डबा घेऊन जाता येईल, डब्यात काहीतरी घरचं घेऊन जाता येईल, तेवढा प्रयत्न केला पाहिजे. तर अशा पद्धतीने आज आम्ही म्हणजे आज बुधवार आहे आणि तारीख किती आहे, किती तारीख आहे आज?
<laughs> दहा
दहा आहे का? दहा सप्टेंबर.
दहा सप्टेंबर.
तर आज तारीख आहे दहा सप्टेंबर आणि वार बुधवार. तर आज बुकिंग रिझर्वेशन जितू भाऊला माझ्यापेक्षा जास्त, मला तर रिझर्वेशन येतच नाहीत मी आल्यापासून आता. आणि आम्ही बुकिंग आज काय आम्हाला इंटरसिटीची पडली नाही, त्याच्यामुळं आमची आज बहुतेक सुट्टी.
नाही येत. नाही, आधी कसं रेग्युलर असायच्या रिझर्वेशन, पण आता आठवड्यातनं दोन तीन होतात, बाकी दिवस नाही येत मग.
हम्म हम्म बरोबर आहे. त्याच्यामुळं मग थोडंसं आता दांड्या पडायला लागलेत जर, कारण लोकल बिझनेस करत नाही, फक्त इंटरसिटीचा बिझनेस करतो. तर आज सुट्टी होती तर चला म्हटलं जितू भाऊचा एकदा अनुभव शेअर तुमच्यासोबत करावा, कारण मला तर माहिती आहे किती मेहनत आहे मुलगा हा, आणि ते समाधानी आहेत तर मला पण बरं वाटतं. कारण बरेचसे जण काय काय म्हणतात तुमचे व्हिडिओ बघून गाड्या घेतल्यात, पण मग माझे व्हिडिओ बघून जरी गाड्या घेतल्या तर मग मी जसं काम करतो, मी जशी मेहनत करतो तसे तुम्ही का करत नाही? जर मी जसं करतो तसं तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्ही पण समाधानीच राहताल. तर व्हिडिओ जरी बघून गाड्या घेतल्या तरी जे मग समजा मी जे करतोय ते पण तुम्ही करा, तर नक्कीच तुम्ही पण समाधानी राहताल, एवढं तर नक्कीच आहे. तर आता मी कसं होतं, आम्ही व्हिडिओ बनवतो आणि थोडेसे म्हणजे लोकांना वाटतं बाबा हे एवढ्या दिवस झालं काम करतात, तर म्हणजे आम्हाला भरपूर फोन येतात, मेसेज येतात की दादा मी मला गाडी घ्यायची इच्छा आहे तर मी गाडी घेऊ का? तर म्हणजे माझं म्हणजे वैयक्तिक तर सजेशन सांगत असतं की बाबा कुठेतरी काम करा, अनुभव घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं डिसिजन घ्या बाबा गाडी घ्यायची का नाही. मी वैयक्तिक सांगू शकत नाही तुम्हाला की गाडी घ्या, तुमची परिस्थिती मला माहीत नाही, तुमची काम करण्याची पद्धत मला माहिती नाही. तर जितू भाऊ तुम्हाला जर कोणी विचारलं तर तुम्ही काय सजेशन द्याल एखाद्याला की गाडी घ्यायची नवीन गाडी घेऊ का, तुमचं सजेशन काय राहील त्याबद्दल?
जर का समोरचा पस्तीस ते चाळीस हजार रुपये महिना कमवत असेल दुसरीकडे तर ते त्यांनी नाही घेतलेली चांगली.
हम्म हम्म
जर का कमी कमवत असेल एक पंधरा वीस हजार तर घेतली पाहिजे. आणि त्यासाठी बी चौदा तास द्यायची तयारी पाहिजे, तेरा चौदा तास काम करायची तयारी पाहिजे, सकाळी उठणं झालं पाहिजे.
हम्म
म्हणजे आपण एवढे आठ नऊ लाख रुपये खर्च करून गाडी घेतोय तर तेवढं त्याच्या मागं पडताही आलं पाहिजे. नाहीतर गाडी घेऊन नऊ लाखाची आणि तिला रोड टॅक्स, इन्शुरन्स, गाडी दाराशी जरी उभून उभी राहिली तरी तिला खर्च आहेच.
हम्म हम्म
त्याच्यामुळं पुरेपूर दिवस आला म्हणजे आठवड्यातनं कमीत कमी तुम्हाला कंटिन्यू पडावंच लागणार आहे. असं काय नाही की चौदा तास तास पडलेत आणि परत दुसऱ्या दिवशी सुट्टी घेतली परत, मग त्याला काय अर्थ नाही. तुम्हाला ज्या दिवशी धंदा भेटला त्या दिवशी पूर्ण हात धुवूनच घ्यायचे.
हम्म
मग कधी कधी एक दिवस असा येतो की मग ट्रिपच पडत नाही, हां, तर चौदा ते पंधरा तास द्यायची धमक असली, निदान गाडीचे हप्ते फिटूस तर तर तुम्ही करू शकता, घेऊ आरामात घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. आणि रोडवरची कशी परिस्थिती असते, म्हणजे म्हणजे काय काय सहन करावं लागतं रोडवरती ते पण एकदा सांगा.
तर रोड आता प्रत्येक जाताना कोण कसं भेटतं काय सांगता येत नाही. गड आपली काही चुकी असते, समोरच्याही काही चुकी असते, पण आपल्याला कंटिन्यू रोडवर चालायचं म्हटल्यावर डोक्यावर बर्फ ठेवूनच चालावं लागतं, एकदम शांत.
हम्म.
हां, आणि समोरचा कोण म्हणजे काय सांगता येत नाही.
म्हणजे कसं म्हणजे म्हणजे थोडक्यात शिव्या खायची बी तयारी पाहिजे, द्यायची बी तयारी पाहिजे, कधी कधी मार खायची बी तयारी पाहिजे, कधी कधी द्यायची बी तयारी पाहिजे.
नाही.
म्हणजे हेच आपल्याला रोडवर करायचं असं नाही, कधीतरी अशी तऱ्हेतऱ्हेचे लोक भेटत असतात, कारण रोडवरचा धंदा आहे, सर्व्हिस इंडस्ट्री, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत.
नाही,
मग तुम्ही एकदम सती सावित्री म्हणा किंवा एकदम म्हणजे एकदम शांत स्वभावाचे असाल तर थोडासा तुमच्यासाठी हा बिझनेस नाहीये. कारण
शांत म्हणजे एकदम असा स्वभाव हे नसावा, तापट स्वभाव नसावा, कारण रस्त्यावर चालायचं म्हटल्यावर समजा कोण आडवं गेलं काय गेलं तर तो कितीही आपल्याला हे केलं तरी आपण त्याला नाही बोलू शकत रिटर्न, कारण का तर आपल्या मागे गाडीचे हप्ते, गाडीचं आपला घर खर्च, घर भाडं, आणि समोरचा कसा असतो की तो तेवढा पुरता आपण काच वर करून घ्यायचं, तेवढा पुरता दोन शब्द बडबडतो आणि तो निघून जातो, पण आपलं त्याच्या नादी लागायला एवढा आपल्याकडे टाइम नसतो.
बरोबर आहे, बरोबर सांगितलं. कारण दोन मिनिटाचा राग आपल्याला कधी कधी खूप त्रास देऊ शकतो, त्याच्यामुळं आपला रोडवरचा बिझनेस आहे आणि मला तरी वाटतं की मग थोडंसं शांत राहूनच काम केलेलं कधी पण चांगलं.
हो.
जितू भाऊचं पण तेच म्हणणं आहे. म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही ह्या धंद्यामध्ये यायची तयार म्हणजे एक विचार करता की गाडी घेऊन मी हा धंदा करेल, तर जितू भाऊने सांगितल्याप्रमाणे दहा बारा तास, चौदा पंधरा तास, किती पण तास काम करण्याची तयारी पाहिजे. आणि तुम्हाला ते धंदा सम म्हणजे धंदा कसा आहे हा तुम्हाला समजून घेता आला पाहिजे, तरच तुम्ही ह्याच्यामध्ये उतरा. कारण माहिती न घेता एखादं काम चालू करणं कधी पण मूर्खपणाचं काम असणार आहे.
आणि समजा जर का धंदा डोक्याने केला ना तर धंदा होतो, लोकलला बी धंदा होतो आणि रिझर्वेशन इंटरसिटीला बी धंदा होतो. फक्त डोक्याने धंदा करायचा. जसं प्रीमियर रिझर्वेशन स मॉर्निंगच्या असल्या त्या घ्यायच्या.
बरोबर आहे. हम्म. म्हणजे सकाळी सकाळी अपॉर्च्युनिटी जरा जास्त भेटतात, बरोबर.
हो हो.
तुम्ही जर आठ नऊ वाजता गाडी बाहेर काढताय, सगळे ऑफिसला जातात आणि तुम्ही रोडवर येताय आणि धंदाच नाही आणि मग कसं करू, हा धंदा चांगलाच नाही.
नाही, आता तुम्ही सर तुम्ही किती सकाळी साडेतीन चार वाजता उठत होते, तसं मी सकाळी साडेतीन चार वाजताच उठतोय.
हम्म.
त्याच्यामुळं हे समाधानी आहेत आम्ही, कारण अ, तेवढी मेहनत क- घेतोय. तर जर बिझनेसमध्ये यायचं असेल तर मेहनत करण्याची तयारी असेल मित्रांनो तरच, कारण फ्युचर कुणीच कुणाचं सांगू शकत नाही.
हो.
कारण कुठलाच जॉब करणारा म्हणा किंवा त्याचा जॉब सिक्युअर नाही. आज दोन दोन लाख रुपये अ, पगार असणारे लोक आय टीमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा कधी जॉब जाईल सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळं उद्या काय होईल हे आत्ता सांगू शकत नाही, पण आज तुम्ही काय करू शकता हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे सर डिसिजन सर्वस्वी तुमचं राहील. गाडी घ्यायची नाही घ्यायची, तुम्हाला काय येतं हे आम्हाला माहिती नाही.
त्याच्यात घरच्यांचा बी विचार घ्या, कारण कंटिन्यू रिस्क रस्त्यावर आपल्याला थांबायचं आहे, कुठला क्षण कसा येतो, काय होतंय, काहीच हे नसतंय.
तर
समजा जर काही एकुलता एक असला तर अवघड होतं.
हम्म. बरोबर आहे, म्हणजे रोडचं काम आहे, हंड्रेड पर्सेंट रिस्क आहे, प्रत्येक मिनिटाला रिस्क आहे.
हा, रोडचं काम आहे म्हणजे रिस्क.
त्याच्यामुळं रिस्क घ्यायची का नाही हे तुमच्या हातात आहे, गाडी घ्यायची का नाही तुमच्या हातात आहे. एवढंच सांगेल मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जितू भाऊ धन्यवाद, व्हिडिओ बनवायला तुम्ही संधी दिली मला तुमच्यासोबत. तर अं, चला मित्रांनो, हा एक त्यांचा अनुभव होता जितूभाऊंचा, दोन वर्षांचा अनुभव यांचा. तर अं, समाधानी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे सगळं, म्हणजे ह्या बिझनेसमध्ये, कारण ते मेहनत ते आहेत, पेशन्स आहेत त्यांच्याकडं. तर अं, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.